राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोखर्णी येथे भेट घेऊन श्री नरसिंहाचे घेतले दर्शन. शहरातील अक्षदा मंगल कार्यालय येथे अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातील तब्बल 400 लोकांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. डॉक्टर हाशमी मिन्हाज यांचा अजित पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. आज शहरातील ईदगाह मैदानात होणाऱ्या All India Muslim Personal Law बोर्डच्या अधिवेशनास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे सलीम इनामदार यांनी केले आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा अडविण्याचा आंदोलनकर्त्यांचा प्रयत्न. पीक विम्याबाबत केलेल्या विधानाचा चुना फेकून करण्यात आला निषेध. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची मानवत तहसीलदार यांना भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे रामराजे महाडिक यांनी केली मागणी. मानवत शहरातील माळी गल्ली येथील अमृतेश्वर महादेव मंदिराच्या नियोजित जागेचा भव्य लोकार्पण सोहळा डॉक्टर अंकुश लाड यांच्या हस्ते संपन्न. मुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला महानगरपालिकेच्या कामांचा आढावा. 100 दिवसांच्या आराखड्यानुसार दिली कामे. मुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक संपन्न. बैठकीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार संजय जाधव, विधान परिषद सदस्य विक्रम काळे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, बीडचे जिल्हाध्यक्ष विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांची उपस्थिती. जिल्हा परिषदेच्या शाळा स्पर्धा परीक्षेसाठी अनुकूल करा, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी दिल्या सूचना. सईद खान यांच्या प्रयत्नातून 72 रुग्णांना विविध गंभीर आजारांवर उपचारासाठी मानवत रोडहून मुंबईला रेल्वेने करण्यात आले रवाना. उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्याकडे मुस्लिम अधिकार परिषदेच्या वतीने वक्फ सुधारित कायद्यातील अन्यायकारक तरतुदी वगळण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची करण्यात आली मागणी.